नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. हिंदू धर्म हा जगातील सर्वश्रेष्ठ धर्मापैकी एक धर्म आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण अनेक परंपरांचे पालन सतत करत असतो. त्यापैकीच एक महत्त्वाची परंपरा म्हणजे चरणस्पर्श. चरणस्पर्श म्हणजे आपल्यापेक्षा वयाने मोठ्या असणाऱ्या व्यक्तींच्या, ज्येष्ठ असणाऱ्या व्यक्तींच्या पाया पडणे. ज्या व्यक्ती वयाने आणि नात्याने आपल्यापेक्षा खूप मोठ्या असतात अशा व्यक्तींचे आपण पाया पडत असतो, त्यांचे चरण स्पर्श करतो. या पाठीमागे अनेक कारणे आहेत. मोठ्या लोकांच्या पाया पडल्याने आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते, नवनवीन कामामध्ये आपल्याला यश मिळते, प्रेरणा मिळते. म्हणून अशा श्रेष्ठ लोकांचे आशीर्वाद तुम्ही नेहमी घ्यायलाच हवेत. परंतु जे लोक आपल्यापेक्षा खूप श्रेष्ठ आहेत, आपल्यापेक्षा वयाने मोठे आहेत, अशा लोकांना आपण कधीही चुकूनही अपशब्द बोलू नये. त्यांच्याशी बोलत असताना चुकूनही अपशब्द वापरू नये. अशा लोकांचा अपमान करू नका. अशा प्रकारे जे लोक त्यांचा अपमान करतात, श्रेष्ठांना अभद्र बोलतात, अशा लोकांच्या जीवनामध्ये कधीही यश प्राप्त होत नाही. त्यांना कितीही मेहनत करून सुद्धा, कितीही कष्ट करून सुद्धा सातत्याने समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यांच्या जीवनामध्ये कीर्ती, मान सन्मान उरत नाही. काही लोकांच्या चुकून सुद्धा पाया पडू नये, हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा कोणत्या व्यक्ती आहेत की ज्या व्यक्तींच्या आपण चुकूनही पाया पडू नये, कारण त्या व्यक्तींच्या पाया पडल्यामुळे आपल्याला अनेक गंभीर परिणामांना सामोरं जावं लागू शकतं. ज्यावेळेस आपण आपल्या आईवडिलांच्या पाया पडतो त्यावेळी आपल्या आईवडिलांच्या शरीरातील सकारात्मक ऊर्जा आणि त्यांच्या मनामध्ये आपल्याप्रती दाटलेले प्रेम, भाव, वात्सल्य, आशीर्वाद हे आपल्यामध्ये प्रवाहित होत असतात आणि याच आशीर्वादांच्या आणि सकारात्मक ऊर्जेच्या जोरावर आपण प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये यश मिळवत असतो. आपण कोणतेही कार्य करतो त्यामध्ये आपल्याला सद्विवेक बुद्धीने काम करता येते. त्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशप्राप्ती होत असते. म्हणूनच प्रेक्षकांनो, आपली जी हिंदू धर्मातील परंपरा आहे, आपली हिंदू संस्कृती आहे, सकाळी उठल्याबरोबर यांचे आशीर्वाद घेण्यास आपल्याला सांगितले आहे, जेणेकरून यांचे अनुभव आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतील. परंतु आपल्याला माहीतच असेल की भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा त्यांचा मित्र सुदामा हा गरीब असून सुद्धा त्यांचे चरण स्पर्श केले होते. तसेच नवरात्रीमध्ये आपण कन्यापूजन करत असतो आणि या कन्यापूजनाच्या वेळी आपण कन्यांचे पाय धुत असतो आणि त्यांची पूजा करत असतो. नंतर त्यांच्या चरणांना आपण स्पर्श करत असतो. असे केल्यामुळे नवदुर्गांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात, असं हिंदू धर्मामध्ये मानले जाते. आज आपण पाहणार आहोत ज्यांच्या चरणाला आपण चुकून सुद्धा स्पर्श करायचा नाही, यांच्या पायात चुकून सुद्धा पडायचे नाही, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. त्यामधील पहिली व्यक्ती आहे जी म्हणजे शत्रू. आजच्या कलियुगामध्ये सर्वच लोक हे चांगले नसतात. काही लोकांचे आपल्याबरोबर शत्रुत्व नक्कीच असते, काही दुश्मनी असते. जे तुमचे शत्रू असतात ते तुमचा द्वेष करतात, तुमची प्रगती त्यांना कधीही पाहवत नाही. अशा लोकांच्या पाया कधीही पडू नका, यांचे चरण स्पर्श कधीही करू नये, कारण या लोकांच्या मनामध्ये तुमच्याप्रती सतत नकारात्मक भावना वसलेली असते. तुमच्याविषयी तुमच्या शत्रूंच्या मनामध्ये सतत नकारात्मक विचार असतात आणि म्हणून त्यांच्या शरीरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा साठलेली असते तीच ऊर्जा तुम्ही त्यांच्या पाया पडत असताना त्यांच्या शरीरामधून ती तुमच्या शरीरामध्ये प्रवाहित होते आणि याचे अनेक घातक दुष्परिणाम तुमच्यावरती होतात. तुमची चालू असलेली प्रगती थांबते आणि तुमच्या चालू कामांमध्ये खूप अडथळे येतात. तुमचे मन तुमच्या कामावरून हटू शकते किंवा तुमच्या कुटुंबामध्ये वादविवाद, भांडण तंटे, दुरावा निर्माण होऊ शकतो. आणि म्हणून आपण आपले जे शत्रू आहेत ते नेहमी आपल्याला द्वेष करत असतात, म्हणून त्यांच्या कधीही पाया पडू नये. आपल्यावर आपले शत्रू सतत जळतात, अशा लोकांच्या कधीही पाया पडू नका. दुसऱ्या प्रकारची व्यक्ती म्हणजे जी व्यक्ती आळशी व्यक्ती, दुष्ट, चरित्रहीन आणि पापी या लोकांच्या कधीही पाया पडू नये. प्रेक्षकांनो, या जगामध्ये धर्मानुसार वागणारे लोक फार कमी आहेत. जे लोक पापी आहेत, आपल्या हिंदू धर्माचं पालन करत नाहीत, जे लोक चरित्रहीन आहेत, त्यांच्यात खूपच आळस भरलेला असतो, अशा प्रकारचे जे लोक आहेत अशा लोकांच्या पाया पडू नका. तुम्ही जर अशा लोकांच्या पाया पडला तर तुम्ही धर्मभ्रष्ट होऊ शकता. तुमच्या हातातून कळत नकळत धार्मिक कार्य घडू शकते.
तुम्ही अनैतिक मार्गाने पैसा कमवाल, तुमच्यातील धर्म नष्ट होऊन जाईल. त्यानंतर तिसरे लोक अनोळखी व्यक्ती, म्हणजे ज्यांना आपण जाणत नाही, ज्या व्यक्ती आपल्यासाठी अनोळखी असतात, आपल्याला त्यांच्याबद्दल काहीही माहीत नसतं. हे लोक नेमकं काय करत असतील, हे लोक कसे असतील, त्यांचा स्वभाव कसा आहे, ते धर्मनिष्ठ आहेत की नाही याची आपल्याला जाणीव नसते. आणि अशा अनोळखी लोकांच्या सुद्धा आपण चुकूनही पाया पडू नये. अशा लोकांच्या पाया पडल्यामुळे त्यांच्यातील कोणत्याही प्रकारची ऊर्जा आपल्या शरीरामध्ये प्रवाहित होते. ज्यावेळेस आपण कोणाच्या तरी पाया पडतो त्यावेळेस त्यांचा हात आपल्या डोक्यावरती पडतो आणि त्याद्वारे त्यांच्यातील कोणत्याही प्रकारची ऊर्जा आपल्या शरीरामध्ये प्रवाहित होईल हे आपल्याला सांगता सुद्धा येणार नाही. म्हणून अशा लोकांच्या पाया पडणे व त्यांचे चरण स्पर्श करणे हे कटाक्षाने टाळले पाहिजे. चौथी व्यक्ती म्हणजे पूजा करत असणारी व्यक्ती. पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये. एखादी व्यक्ती पूजा करत असेल तर त्या व्यक्तीच्या आपण पायांना स्पर्श करू नये, त्यांच्या पाया पडू नये, अन्यथा पूजेमध्ये अडथळा निर्माण होतो. त्याचबरोबर मंदिरात सुद्धा कोणाच्या पाया पडणे योग्य मानले जात नाही, कारण मंदिर हे खूप पवित्र असते. मंदिर हे देवाचे स्थान आहे आणि येथे पाया पडल्यामुळे मंदिराचे पावित्र्य भंग होऊ शकते. 5 नंबरची व्यक्ती म्हणजे कुमारिका मुलींना कधीही कोणाच्याही पाया पडायला लावू नये. आपल्या हिंदू धर्मामध्ये मुलींना देवाचे रूप मानले आहे, या साक्षात देवीचे रूप मानले जाते. त्यामुळे त्यांच्याकडून कोणाच्याही पाया त्यांना पडू देऊ नये असे शास्त्रात सांगितले जाते. त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडून घेऊ नये. कुमारी मुलींनी पायांना स्पर्श केल्यामुळे माणूस पापाला भागीदार होऊ शकतो. हिंदू धर्मातील मान्यतेनुसार मामा आणि मामीने त्यांच्या भाचा किंवा भाचीला त्यांच्या पायांना स्पर्श करू देऊ नये. स्मशानभूमीतून आलेल्या व्यक्तींच्या पाया पडू नये. हिंदू धर्मामध्ये असे म्हटले जाते की जर एखादी व्यक्ती स्मशानभूमीवरून परत येत असेल तर त्या व्यक्तीच्या पायाला स्पर्श करू नये, कारण स्मशानभूमीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा भरलेली असते. त्यामुळे स्मशानभूमीतून आलेल्या व्यक्तीच्या शरीरावरती सुद्धा नकारात्मक ऊर्जेचा परिणाम असतो. त्यामुळे त्या व्यक्तींच्या चरणाला कधीही स्पर्श करू नये असे म्हटले जाते. झोपलेल्या व्यक्तीच्या पाया पडू नये. झोपलेल्या व्यक्तीच्या पायांना चुकूनही स्पर्श करू नये. झोपलेल्या व्यक्तीच्या पाया पडू नये, कारण झोपलेली व्यक्ती ही मृत दिसत असते आणि आपण मृत व्यक्तीच्या पाया पडतो हा त्याचा अर्थ होत असतो. त्यामुळे झोपलेल्या व्यक्तीच्या कधीही पाया पडू नये.
तसेच जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नये. सासऱ्यांच्या पाया पडू नये असे म्हटले जाते, कारण पौराणिक कथेमध्ये भगवान शिवांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती. त्यामुळे हिंदू धर्मानुसार जावयाने कधीही सासऱ्यांच्या पाया पडू नये असे म्हटले जाते. भाच्याने मामाच्या पाया पडू नये. भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे श्रीकृष्ण यांच्या कथेवरून असे सांगितले जाते, कारण भगवान श्रीकृष्णांनी त्यांचा मामा कंस याचा वध केला होता. त्यामुळे असे म्हटले जाते की भाच्यांनी मामाच्या कधीही पाया पडू नये. तसेच भाच्याने मामी आणि मामाच्या दोघांच्याही कधी पाया पडू नये असे म्हटले जाते. साधू आणि संन्यासी यांच्याकडून पाया पडून घेऊ नये. धर्मामध्ये असे म्हटले जाते की साधू संत तसेच श्रेष्ठ व्यक्ती यांच्या आपण नेहमीच पाया पडायचे असते, परंतु कधीही साधू संत यांना आपल्या पाया पडू देऊ नये, कारण ते फक्त त्यांच्या गुरूंच्याच पाया पडत असतात. त्यामुळे ही अशी चूक कधीही करू नये.